अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे. म्हणजे खूप जणांच्या अशा मला कमेंट होत्या माणसांच्या की त्यांना नित्यसेवा स्वामींची करण्यासाठी वेळ नाही भेटत, म्हणजेच कामामुळे, जॉबमुळे किंवा काही जणांची लहान मुलं असतात, या सगळ्या कारणांच्यामुळे स्वामींची नित्यसेवा करणं काही लोकांना जमत नाही. तर स्वामींची सेवा करण्यासाठी आपल्याला काळ वेळेचे बंधन नाही. आपण कसंही कोणत्याही वेळी कधीही जेव्हा आपल्याला सेवा करायची आहे तशी स्वामींची सेवा आपण करू शकतो. फक्त एक असा नियम आहे की दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये स्वामींची सेवा करू नये, कारण ती जी वेळ आहे बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपली दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे ती, त्यामुळे कधीही या वेळेमध्ये स्वामींची सेवा करू नये. तर ही सेवा कोणी करावी? तर ही सेवा कोणीही करू शकतं. अगदी लहान मुलापासून ते मोठ्या वृद्ध स्त्री पुरुषांपर्यंत ही सेवा कोणीही करू शकतं. हा सेवेचे काही नियम आहेत का? तर नाही. ही सेवा अगदी सोपी आहे, अगदी कोणीही ही सेवा करू शकतो. तर ही सेवा कशी करावी? यासाठी सकाळी लवकर उठावे आणि आपली जी आपली दररोजची पूजा आहे देवघराची, ते देवघराची पूजा आपण करून घ्यावी आणि परत स्वामींची आपल्या पूजा करून घ्यावी. स्वामींच्या समोर आपण बसावं. बसताना काहीतरी आसन घेऊन बसावं, डायरेक्ट जमिनीवर बसू नये. असं का? तर आपण जर स्वामींची सेवा करताना डायरेक्ट जमिनीवर बसलो तर असं म्हणतात असं म्हणतात आणि असं मी कुठेतरी वाचले की ती आपली जी सेवा आहे ती जमिनी म्हणजे जमिनीला मिळून जाते, ती सेवा आपल्याला काही लागत नाही असं म्हणतात. त्यामुळं आपण पूजा जेव्हा करतो किंवा स्वामींची सेवा करतो तेव्हा खाली काहीतरी आसन घेऊन बसावे. नंतर काय करावं तर आपल्या दोन उदबत्ती लावाव्या. दोन उदबत्ती जोपर्यंत प्रज्वलित आहेत तोपर्यंत आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा नामजप करावा. आता हा नामजप तुम्ही कसंही करू शकता. म्हणजे तुम्ही एकशे आठ माळांची ती स्वामी समर्थांची माळ मिळते, ती माळ घेऊनसुद्धा नामजप केला तरी चालेल आणि किंवा असंही कसंही म्हणजे तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही केला तरी चालेल. म्हणजे पूर्ण ती उदबत्ती जळेपर्यंत तुम्ही स्वामींची सेवा किंवा श्री स्वामी समर्थ असा नामजप करावा. हा नामजप करण्याने काय होतं तर आपल्या घरातल्या ज्या निगेटिव्ह म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आहेत त्या निघून जातात आणि पॉझिटिव्ह एनर्जी राहतात. खूप जणांच्या घरामध्ये असं असतं की सार सतत भांडणं किंवा सतत काहीतरी एकमेकांच्याबद्दल द्वेष असतात, ते ह्या नामस्मरणाने ना पूर्ण पॉझिटिव्हिटी येऊन जाते घरात आणि घरातील वातावरण अगदी छान होऊन जातं. मी हा उपाय करून बघितला आहे आणि मला त्याचा खूप छान अनुभव आला आहे, खूप म्हणजे खूप छान. तो अनुभव मी तुमच्याशी शेअर करेन नक्कीच लवकरच, पण तुम्ही या तुम्ही हा उपाय करून पहा.
मनात जर निगेटिव्हिटी वाटत असेल, तुम्हाला असं वाटत असेल की खूप काहीतरी चुकते, तर देवाचं नामस्मरण करा, जेणेकरून तुमच्या डोक्यामध्ये पॉझिटिव्हिटी येईल आणि सगळं छान होऊन जाईल. तर नक्की करा आणि मला नक्की सांगायचं तुम्हाला काही उपयोग झाला का किंवा नाही ते. धन्यवाद.